विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंगचा ठपका जितेश अंतापूरकरवरती पण होता आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते Congress पक्षाचा प्रचार करताना दिसले आहे. पक्षाने आतापर्यंत त्यांच्यावरती कुठलीच कार्यवाही केली नाही. तुम्ही मागणी केली आहे का नानाभाऊ पटोलेकडे?
मी पूर्वीच गेल्या लोकसभेमध्ये अंतापूरकरांच्या घरी मी स्वतः गेलो होतो. त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही किंवा आमच्या कुठल्या कार्यक्रमात आलं नाही किंवा प्रचारात आले नाही, कुठल्या सभेला उपस्थिती लावली नाही किंवा कुठंच त्यांनी सहभाग घेतला नाही. त्यामुळं मी नानाभाऊ जेव्हा नांदेडला आले होते, आमच्या कार्यालयामध्ये पक्षाच्या त्यांनी तिथंच आम्हाला सूचना केली होती. त्या सूचनेप्रमाणे आम्ही अहवालही पाठवला होता आणि नानाभाऊंनी त्याच्यावर कारवाई करायचं आम्ही सांगितलं होतं आणि निश्चितपणाने कारवाई होईल, त्याच्यामध्ये कुठे काही अडचण येईल असं वाटत नाही मला.
येणाऱ्या विधानसभेमध्ये पुन्हा त्यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
उमेदवारी मिळण्याचं काही कारणच नाही आता.
आज आपण नांदेड जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण राजकीय बैठक आणि Congress पक्षातील नवीन नियुक्तीबद्दल जाणून घेणार आहोत. आज नांदेड जिल्हा शासकीय विश्रामगृहामध्ये Congress कमिटी दक्षिण Congress पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीचे नेतृत्व माननीय माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी केले. प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सर यांना भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाचे प्राथमिक सदस्यत्व देण्यात आले. या बैठकीमुळे Congress पक्षामध्ये एक नवा उत्साह आणि ऊर्जा निर्माण झाली आहे. प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सर यांच्या प्रवेशामुळे पक्षाची ताकद वाढली आहे. मित्रांनो, अशा महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडी आणि अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की द्या. धन्यवाद. तोवर पाहत रहा आणि जाणून घ्या तुमच्या आसपासच्या घटना. पुन्हा भेटू एका नवीन आणि महत्त्वपूर्ण बातमीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दक्षिण Congress कमिटीची कार्यकारिणीची बैठक आज पहिल्याच प्रथम गेल्या 2 महिन्याखाली मला पक्षाचा अध्यक्ष म्हणून आमचे नानाभाऊ पटोले यांनी नियुक्ती केली. त्यानंतर आज पहिल्या प्रथम बैठक बोलवण्यात आली. सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष व सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये एक 2-3 ठराव महत्त्वाचे पास करण्यात आलेले आहेत.
जे काही परवा मुंबईला नानाभाऊ पटोले यांनी जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र पदाधिकाऱ्याची बैठक मुंबई येथे बोलवण्यात आली होती. त्या बैठकीच्या सांगण्यानुसार, त्यांच्या सूचनेनुसार जे काही 2-3 आम्हाला प्रोग्राम दिले होते, त्या प्रोग्राम पूर्ण करण्यासाठी सर्वांनी एकमतानं कबूल केलेला आहे, पास केलेला आहे. त्याचबरोबर दुसरा ठराव म्हणजे जे काही कोणी नवीन Congress पक्षामध्ये सध्या येतात, लगेच पक्षात तिकीट मागतात किंवा वरी जाऊन किंवा पक्षश्रेष्ठीकडे जाऊन भेटतात, अशा लोकांना वरच्यावर तिकीट न देता किंवा उमेदवारी न देता जिल्हा कार्यकारिणीला किंवा जिल्हा अध्यक्षाला विश्वासात घेऊन किंवा विचारणा करून त्यांना उमेदवारी द्यावं, हे ठराव पास करण्यात आला. त्याचबरोबर कार्यकारिणीच्या संदर्भामध्ये जिल्हा कार्यकारिणी 1 तारखेला घोषित करायची आहे, त्या संदर्भामध्ये एकमत झालेलं आहे. नवीन नवीन कार्यकर्त्याला हे जे काम करणारे आहेत, Congress पक्षामध्ये काम करणारे जे काही उत्सुक कार्यकर्ते आहेत त्यांनाही संधी देण्याचं सुद्धा या कार्यकारिणीमध्ये ठरलेलं आहे.
दक्षिणसाठी मुस्लिम कॅन्डिडेटची मागणी होत आहे.
मुस्लिम कार्यकारिणीमध्ये सुद्धा आमच्या 9 पैकी एक उमेदवारी मुस्लिमला द्यावं हे ठराव करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर मोहनांना हंबर्डेच्या संदर्भामध्ये काही चर्चा चालू आहे बाहेर, वर्तमानपत्रामध्ये असेल किंवा आपल्या मीडियामध्ये असेल, त्या बाबतीमध्ये आम्ही काही मतदानाच्या वेळेस तिथे नव्हतो, त्या संदर्भात आम्हाला काही माहिती नाही. पण तरी पण जे काही बेछूट आरोप कोणी करत असतील किंवा एखाद्या वेळेस मन विचलित होत असेल, पण असं कुठल्याही बाबतीमध्ये मोहनांच्या बाबतीमध्ये होणार नाही किंवा झालं नाही. त्या संदर्भामध्ये सुद्धा ठराव पास करण्यात आलेला आहे की आमच्या इथं की मोहनांना हंबर्डे हे निर्दोष आहेत, त्यामध्ये कुठे गुंतलेले नाहीत. एक आमच्या सर्वांच्या चर्चेतून
विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंगचा ठपका जिथे शांतापूरकरवरती पण होता आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते Congress पक्षाचा प्रचार करताना दिसले आहेत. पक्षाने आतापर्यंत त्यांच्यावरती कुठलीच कार्यवाही केली नाही. तुम्ही मागणी केली आहे का नानाभाऊ पटोलेकडे?
मी पूर्वीच गेल्या लोकसभेमध्ये अंतापूरकरांच्या घरी मी स्वतः गेलो होतो. त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही किंवा आमच्या कुठल्या कार्यक्रमात आलं नाही किंवा प्रचारात आले नाही, कुठल्या सभेला उपस्थिती लावली नाही किंवा कुठंच त्यांनी सहभाग घेतला नाही. त्यामुळं मी नानाभाऊ जेव्हा नांदेडला आले होते, आमच्या कार्यालयामध्ये पक्षाच्या त्यांनी तिथंच आम्हाला सूचना केली होती. त्या सूचनेप्रमाणे आम्ही अहवालही पाठवला होता आणि नानाभाऊंनी त्यांच्यावर कारवाई करायचं सांगितलं होतं आणि निश्चितपणाने कारवाई होईल, त्याच्यामध्ये कुठे काही अडचण येईल असं वाटत नाही मला.
येणाऱ्या विधानसभेमध्ये पुन्हा त्यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
पक्षाचं कामच केलं नाही म्हणण्याचं काही कारण आणि संशयाचा भोवरा सुद्धा उद्या कालच्या त्या विधान परिषदेमध्ये त्यांच्यावर फिरतोय, त्याच्यामुळे त्यांना उमेदवारी देण्याचं काही कारणच नाही.
विधानसभेच्या निवडणुका येत्या 3 महिन्यावरती येऊन ठेपल्या आहेत. महाविकास आघाडीचा काही फॉर्म्युला ठरला आहे का?
पक्षश्रेष्ठीकडून ज्या ज्या काही सूचना येतील त्या सूचनाचं पालन जिल्हा काँग्रेस कमिटीकडून केलं जाईल. पक्षाच्या वरच्या पातळीवर सर्व फॉर्म्युले ठरवण्याचं काम चालू आहे आणि निश्चितपणानं सर्व ताकदीनिशी आघाडीचे उमेदवार आमचे उभे टाकतील आणि निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेश टोपे काल नांदेड दौऱ्यावरती होते. त्यांनी राष्ट्रवादीला 4 जागा सोडण्याचा आग्रह धरला आहे. काय सांगाल याबद्दल?
आघाडीचे जागा वाटपाचा अधिकार आमचा नाही, तो श्रेष्ठींचा आहे. त्याचे श्रेष्ठी निर्णय घेतले ते आम्हाला मान्य राहील.
ओके.
धन्यवाद.
जे शहर अध्यक्ष, युवा अध्यक्ष, तालुका अध्यक्षांची जी नवीन नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांना काय सूचना देण्यात आली?
सूचना काय, काँग्रेस पक्षाचं काम जोमानं करावं ही सूचना देण्यात आलेली आहे.
सर, आज आपली बैठक झाली, या बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आले?
आज हे कार्यकारिणीची, जिल्हा कार्यकारिणीची पहिली बैठक होती. या बैठक उत्साहपूर्ण सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये झाली. बरेचसे म्हणजे सर्वच तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये कंधार लोहा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाकडे सोडवण्याचं ठरलं, ठराव केला. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांना 9 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ मुस्लिम बांधवासाठी पण द्यावं हेही ठरलं. त्याचबरोबर BLA, त्याचबरोबर बूथ कमिटीचे अध्यक्ष ताबडतोब 10 तारखेपर्यंत जे काही भाजपमध्ये गेलेले आहेत त्या ठिकाणी नियुक्ती करण्याचं ठरलं. असं 2-4 ठराव घेण्यात आले आणि पक्ष वाढवण्याच्या संदर्भामध्ये उत्साहपूर्ण चर्चा झाली.
देगलूर तालुक्यामध्ये आतापर्यंत काँग्रेसचा तालुका अध्यक्ष निवडण्यात आला नाही.
27-28 तारखेला देगलूर तालुक्याचा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष निवडण्याचं ठरवलं आहे.
आणि Deglur-Biloli मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने विधानसभाचे आमदार होते त्यांच्यावर काय कारवाई करण्यात आली आतापर्यंत पक्षाची?
श्रेष्ठीकडे अहवाल आम्ही पाठवलेला आहे. गेल्या 2 महिन्याखाली ज्या काही लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये त्यांनी पक्षाचं काम केलं नाही, उमेदवाराचं काम केलं नाही. त्यामुळं नानाभाऊ पटोले स्वतः कारवाई करण्याचे आम्हाला संकेत दिलेले आहेत आणि निश्चितपणा थोड्या दिवसामध्ये किंवा लगेच कारवाई होईल असं वाटतं.
भारतीय जनता पार्टीमध्ये जे जुने कार्यकर्ते काम करत होते काँग्रेस पक्षाचे, ते पुन्हा घरवापसी करत आहेत, त्याच्यासाठी आपण काय म्हणणार?
आम्ही श्रेष्ठीच्या कानावर टाकू आणि आम्हाला योग्य वाटत असेल, काँग्रेस पक्ष वाढण्यासाठी काही मदत असेल तर योग्य कार्यकर्त्याला घेऊ. असा गेलेल्या लोकांना पुन्हा प्रवेश देण्याचं काही कारणच नाही.
आता हे ज्या ठिकाणी तुमचे कार्यकर्ते आता स्थानिक लेवलला काम करणार आहेत, जे नवीन येणार आहेत, त्यांच्यासाठी आपण काय पक्षप्रवेशाचा कार्यक्रम कधी घेणार आहोत?
खासदार साहेब सध्या अधिवेशनामध्ये गेलेले आहेत दिल्लीला. ते आल्यानंतर काही पक्षामध्ये नवीन नवीन प्रवेश करू इच्छितात.
त्यांना त्यांच्या उपस्थितीमध्ये येत्या काही दिवसामध्ये निश्चितपणे त्यांना प्रवेश देण्यात येईल.
NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, आम्ही नांदेड जिल्ह्याच्या शासकीय विश्रामगृह या ठिकाणी उपस्थित झाले आहोत. आज आपण या ठिकाणी पाहू शकता, Congress पक्षाची या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक शासकीय विश्रामगृहामध्ये माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली होती. आणि आज आमच्यासोबत प्राध्यापक उत्तम कुमार कांबळे सर या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि Congress पक्षामध्ये ते प्रवेश करणार आहेत का अशी चर्चेला उधाण होतं आणि आज त्यांच्या सदस्यत्वाचा या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. विचारूया कशा पद्धतीने तर आज तुमची पुन्हा नियुक्ती झालेली आहे.
मी आज नांदेड जिल्हा Congress कमिटीची बैठक होती. त्या बैठकीला माननीय जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी संबोधित केलं. मी माझा भारतीय राष्ट्रीय Congressमध्ये प्राथमिक जे सदस्यत्व आहे ते मला बहाल करण्यात आलं आणि आमच्या शहराचे नेते माननीय मोगलाजी यांना शिष्यत्वात आणि खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब हे उपस्थित झाल्यानंतर माझा रितसर प्रवेश होणार आहे. या अनुषंगाने मी आलो होतो. तर प्राथमिक स्वरूपात माझं प्राथमिक सदस्य झाल्याबद्दल माननीय जिल्हाध्यक्षाकडून स्वागत झालेलं आहे. मीटिंग होती आणि येणाऱ्या काळामध्ये आपण Congressमध्ये Congress बळकटीसाठी काम करणार आहोत. हे आमचे माननीय नगरसेवक आता आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत मला पूर्वी मी काम केलं आहे आणि नंतरही पक्ष वाढण्यासाठी आणि सेक्युलर ताकद देण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये Congress पक्षाला मजबूती देणार आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता, लवकरच त्यांचा पक्षप्रवेश होणार. माजी नगरसेवक या ठिकाणी दोन्ही त्यांच्यासोबत उपस्थित होते. कॅमेरामॅन उमानेसोबत मी साठ पडेल, NCN news TV.